शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांना इथं नवीन ऊसाची लागण केलेली. आता तुम्ही पाहू शकता इथं ऊस नाही. हे बघा इथूनची पार, हे बघा इथपर्यंत. काय होतं आहे माहिती का, आता आपण समजा पाणी देत असताना ह्याच्यामध्ये समजा एकदा ऊस आपण ऊस दाबून घेतो, मग दाबून घेतल्याच्यानंतर आपण पाणी देतो. ते पाणी देताना त्या बघा त्या तिकडे दिसतंय का, थोडं लवण आहे, तिथं पाणी साचत आहे. हे बघा इथं बी पाणी साचत आहे. मग पाणी साचल्यामुळं ह्या इतर जमिनीपेक्षा तिकडे टेकाड लावण्यापेक्षा इथं ओलावा जास्त होत आहे. मग जास्त ओल झाली का ऊस उगायला थोडा लेट उगत आहे. मग पक्षी आपण एकच काम करायचं. आता इथं पाहू शकता तुम्ही किती रान भगळ आहे हे, अगदी शिऱ्याच्या वड्यावानी झाले का नाही. या बघा हे असं खडंग वाळून द्यायचं कवा आंबोनी दिल्याच्या नंतर एक दोन पाणीत का त्याला थोडा ताण द्यायचा, मग ते ऊस आहे का चट उगून येत आहे. आणि ऊस आपल्या कुटुंबासारखं पीक आहे, म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये कसं आहे, हे बघा हे उगत आहे. कोणाच्या कुटुंबात सात मेंबर असतात, कोणाच्या 9 असतात, कोणाच्या 11 असतात, जसं कुटुंब असेल तसं. हे बघा सगळे पेऱ्यात काय पेऱ्या इसरल्या नाही काय नाही, असं सर्वदूर पेऱ्या तिकडे चौकड. पण जरा ताणला का मग ते ऊसाचं रान असं फाटलं ना बघळलं की मग ऊस उगत आहे. त्याच्यात गडबडच करायची नाही. मग एकदा ऊस उगून आल्याच्या नंतर मग काय होत नाही. मग काय होतं आहे, हे बघा हे उगायला आहे. आता हे कोंब आहे का, हे कोंब असाच राहतं आणि ह्याच्या भोवताली फुटवा करते. फुटवा किती करते, 5 5 7 7 8 8 किती बी मग बुचकेची बुचके उगत येतं. आता हे ऊस तसंच वाटत होता बघा. अच्छा मित्र कंपनी म्हणत होती की बाबा काय झालं आहे, अर्ध्या ते चांगला ऊस उगायला आणि अर्ध्यामध्ये उगाय नाही. आता इथं बी तसंच झालं, तर सेम कंडिशन तीच होती. आता ही काकरी बघा तुम्ही किती दाट उगाली, हे बघा ही एकच नंबर. तर काय करायचं, ऊसाला एक दोन पाणीत का सुरुवातीचे दाबल्याच्या नंतर आंबून दिल्याच्या नंतर थोडा ताण द्यायचा. ताण दिल्याच्या नंतर असं रान भगळत आहे आणि भगळल्याच्या नंतर मग पुन्हा पाणी द्यायचं, मग हे सगळं ऊस उगत आहे. आता तिथं किती हे दाखिलं आहे तुम्हाला वाळलेलं. आता इथं बघा तुम्ही, इथं ओलं आहे. हे बघा हे खाली रान ओलंच आहे हे. मग तसं होतं आहे, मग ते रान शेवाळेवाणी होते. मग तिथं काय होतं आहे, उगायला थोडा टाईम लागत आहे. तर येडा इकडे येडा करीत असताना बांधवांनो ही माहिती माझ्या लक्षात आली की रात्रीचे एक जण मित्र विचारित होता, हे बघा इथं उगायले हे नवे कोंब आहेत हे हे माहिती तुम्हाला सांगावं वाटली होती, त्या कारणानं व्हिडिओ बनवला मित्रांनो. माहिती कसं काय वाटली एक कमेंट जरूर करा. लवकरच आपण काही ना काही अशी माहिती घेऊन भेटत राहू. आता इकडं बघा हेच रान आहे, किती ओलं आहे इथं. ह्या बघा इथं बघा किती ओलं आहे हे, आहे का नाही. हे सगळ्या सऱ्यात का सगळ्या शेवाळ्यावानी झाल्यात. बांधाच्या कडीनं हे असं गवत फिवत असलं का, सावली फावली पडत असली का मग तिथं मार खाते बघा. आता ही काकरी का, हे बघा ही काकरी बघा ही आहे का ती काकरी बघा, ती बी काकरी लावलेली आहे का कुठं काही कुठंच उगायला नाही. आता हे जसं रान वाळण का तशी ह्याच्यातली बेणं उगणार बघा. पक्षी काय करायचे, थोडं पाण्याला त्याला ताणत द्यायचं आहे. आता इकून पाणी दिलेलं आहे, पाणी दिल्याच्यानंतर तिकून सारा गाळ उठला आहे. या बघा, हे गाळ भरला इथं, हे लगेच ओळखू येतं ना हे इथपर्यंत, हे इथं. मग ह्याच्यामध्ये टाईम लागत आहे, उगत आहे. ऊसाचं पीक आहे का, दमदार पीक आहे, रगील आहे, 100% उगत आहे. फक्त त्याला थोडा वेळ द्यावा लागतो आहे. तर बांधवांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद आहे. भेटू लवकरच अशी काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.